आई, तू ह्या जगात आम्हाला आणले, फुलासारखे तू आम्हाला सांभाळले. आई, सावरशील ना गं स्वतःला? दोष तरी काय होता आमचा? विकृत भावनेला पुरुषार्थ समजत होता. आई, सावरशील ना गं स्वतःला? शरीराच्या एका एका भागावर घाव होत होता. आक्रोश करून आवाज शेवट बंद झाला होता. आई, सावरशील ना गं स्वतःला? बातमी ऐकून जग एकवटले, पण खरी लढाई तर तुझी आहे. आई, लढशील ना गं लढाई? मोर्चा निघेल, राजकारण होईल, आठ दिवसांनी सगळे विसरतील. आई, सावरशील ना गं स्वतःला? आमची वात तर विझली, आमच्या आमच्या न्यायासाठी तरी आई स्वतःला सावरून लढशील ना गं तू? नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे इंडियन मॉम इन महाराष्ट्र. सध्या राजगुरुनगर तालुक्यामध्ये दोन दिवसापूर्वी एक खूप दुःखद दुःखद म्हणण्यापेक्षा खूप वाईट अशी घटना, विकृत प्रवृत्तीची घटना घडलेली आहे. दोन दिवसापूर्वी दोन लहान चिमुरड्या, जी एक आठ वर्षाची होती, नऊ वर्षाची होती, अशा दोन्ही बहिणींना त्यांचं लंग लैंगिक शोषण करून, मला म्हणजे बोलायला खूप त्रास होतो आहे आणि काय बोलावा आणि ही गोष्ट नक्की बोलण्यासारखी आहे का, आणि जर आत्ता नाही बोलली तर ती कधी बोलली पाहिजे. म्हणूनच मला असं वाटत आहे का जनजागृती हो का होईना आणि माझ्या ह्या व्हिडिओपासून अजून दहा जणी किंवा पंधरा जणी सतर्क होत असेल तर मग त्यासाठी हा व्हिडिओ केलाच पाहिजे. म्हणून मला ही गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करायची होती का ज्या दोन पोरी होत्या त्यांच्यावर परप्रांतीय म्हणजे कर्नाटकचा माणूस होता जो इथं आचारी म्हणून काम करत होता. त्यांनी दोन्ही पोरींना गोड बोलून त्यांच्या रूममध्ये नेऊन त्यांच्यावर अत्याचार केले आणि त्याच रूमच्या बॅलरमध्ये त्या दोघींचे मृतदेह पोलिसांना आढळून आले. आमच्या ग्रामीण पोलिसांना म्हणजे राजगुरुनगरच्या ग्रामीण पोलिसांना सॅल्यूट आहे का ज्यांनी ही घटना दोन दिवसात, दोन पण नाही दीड दिवसाच्या आतच उघड उघडकीस आणली आणि जो आरोपी आहे तो ताब्यातसुद्धा घेतलेला आहे. ह्यासाठी आपण काहीतरी ठोस कार्यवाही तरी केली पाहिजे. माझी फक्त केंद्र सरकारकडे एवढीच विनंती आहे का प्लीज तुम्ही ह्या गोष्टीवर काहीतरी तरतूद, काहीतरी अशी तरतूद करावी का जेणेकरून ही घटना कुठेही घडता कामा नये. कारण ह्या जे काही महिना दोन महिन्यामध्ये आहे भरपूर ठिकाणी लहान मुलीवरच अत्याचार करण्यात जास्त आलेले आहे. मग आता लहान मुली स्वतःचं संरक्षण कशा करतील, तर त्या फक्त त्यांच्या आईकडूनच किंवा वडिलांकडूनच संरक्षणाची अपेक्षा करू शकतात आणि आपणसुद्धा आपल्या मुलांना आईकडंच आणि वडिलांकडंच आपली मुलं सेफ राहू शकतात. आता ह्या घटनेवरून मला तरी असं वाटायला लागलेलं आहे. तर प्लीज सगळ्यांनी ह्या गोष्टीची पूर्णपणे दक्षता घ्या. आपल्या मुलांची जबाबदारी ही फक्त आपणच व्यवस्थितपणे पेलू शकतो, ह्या घटनेवरून तरी मला वाटत आहे.
आता विषय जो होतो तो परप्रांतीय म्हणजे दुसरीकडून आलेली जी लोकं आहेत ते इथे राहतात आणि इथं आल्यानंतर त्या अशा पद्धतीच्या घटना करतात. तर त्यासाठी ज्या जे काही मालक आहेत, जे भाडे असे परप्रांतीय लोकं भाडेकरू ठेवत आहेत, तर त्यांची पोलिसांमध्ये जाऊन जे आपले ॲग्रीमेंट्स वगैरे आहेत तर ते व्यवस्थित त्यांनी करून घेतले पाहिजे. आणि पोलिसांनीसुद्धा जे काही ॲग्रीमेंट बाहेरून आलेल्या लोकांचे जे काही आहे ती कायदेशीर तरतूद केली पाहिजे असं मला वाटतं. पण आमच्या इथले पोलीस प्रशासनसुद्धा खूप छान आहे का त्यांनी ही घटना व्यवस्थितपणे हाताळलेली आहे. पण अशा अशा घटना परत होऊ नये ह्यासाठीसुद्धा सरकारने काहीतरी ठोस निर्णय घेतला पाहिजे. मला तरी असं वाटतं का शिवाजी महाराजांच्या काळात आपण सुरक्षित होतो. कधी कधी असं वाटतं का शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य आपल्याला निर्माण करून दिलं त्यामध्ये जर आपलेच व्यक्ती जर आपला असा घात करत असेल तर मग ह्यांच्यापेक्षा मुघल तरी बरे होते ना. तुम्हाला तरी काय वाटतं ते तरी सांगा. प्रशासन जागं होईल तेव्हा होईल, पण तोपर्यंत एक आई म्हणून, एक मुलगी म्हणून आणि एक स्त्री म्हणून आपली जबाबदारी आहे का आपण आपल्या मुलीला किंवा मुलाला कोणाच्याही जबाबदारीवर किंवा कोणाच्याही विश्वासावर ठेवू नका. आई आणि वडील हे दोनच संरक्षण आहे आपल्या मुलांचं. तिसरं कोणीही आपल्या मुलांसाठी व्यवस्थित व्यवस्थित संरक्षण त्यांचं करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही आपल्या मुलांची व्यवस्थित काळजी घ्या असं मी तुम्हाला सांगते. आणि मी सुद्धा, माझा एक बारीक मुलगा आहे तर मलासुद्धा त्याची काळजी वाटते. तर त्यामुळे मला असं वाटतं का सगळ्या आपण सगळ्यांनी मिळूनच आपल्या पोरांची काळजी घेतली पाहिजे. कारण प्रशासन अजून एवढ्या वर्षात जागं झालं नाही तर आत्ताही किती वर्ष लागते लागणार आहे जागं होण्यासाठी त्याचंसुद्धा कोणी काही सांगू शकत नाही. असो, आता जी काही घटना घडली ती मी तुम्हाला सांगितलेली आहेत. ह्या आधीच मी एक क्लिप लावली आहे, त्यामध्ये त्या दोन्ही मुलींचे फोटो आहेत. त्यांच्या आईवडिलांवर काय बीतत आहे ते फक्त त्यांचे आईवडीलच जाणू शकतात, त्या आपणसुद्धा जाणू शकत नाही. पण आपल्या आजूबाजूला जर असे काही कृत्य घडत असेल आणि जे आपल्याला डोळ्यांनी दिसत असेल तर प्लीज थांबवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून जे काही अजून गुन्हे घडणार आहे तर त्यांना कुठेतरी आळा बसण्याचा काहीतरी गोष्टी घडतील. असो, हे सगळं सांगून मला अजून एक गोष्ट क्लिअर करायची आहे का मला ह्या चॅनलवर व्हिडिओ टाकायचे होते, पण मला असं वाटत होतं का की कसं टाकावा, काय टाकावा. पण आता असं वाटतं आहे का आपल्या चॅनलचे पंधरा सबस्क्रायबर आहेत, त्या पंधरा लोकांसाठी का होईना मी व्हिडिओ टाकला पाहिजे असं मला वाटतं. मा पूर्ण व्हिडिओचे जे व्ह्यूज आहे ते अडीच हजाराच्या वरती गेलेले आहेत. जास्त करून महिला वर्ग आहे आपल्या चॅनलवर. जर तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये थोडी पण गोष्ट चांगली वाटली तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करून आपली फॅमिली नक्की वाढवा. आणि मी जी गोष्ट तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे, मेन म्हणजे व्हिडिओ बनवण्याचा उद्देश फक्त हाच होता, कारण एक स्त्री म्हणून, एक आई म्हणून मलासुद्धा झोप येत नव्हती. तशी आता ही जी राजगुरुनगरमध्ये घटना घडलेली आहे, एकदम ग्रामीण भाग भागामध्ये घडलेली आहे, तर त्यामुळे मला असं वाटत होतं ह्याचा कुठेतरी निषेध व्यक्त केलाच पाहिजे. जर मी एक व्हिडिओ बनवून जर पंधरा ते वीस आयांना हा व्हिडिओ दिसून जर त्या जागृत जरी झाल्या स्वतःच्या पोरांच्या बाबतीत, तर काय सांगावा, तर तुमचीसुद्धा पोरं वाचू शकतात ह्या गोष्टीमधून. आणि मी सुद्धा एक आई म्हणून जबाबदारी घेते का मी मी सुद्धा माझ्या मुलाला एक आई म्हणून व्यवस्थित सांभाळेल. बाकी प्रशासनाकडून मला नाही वाटत का आपण काही अपेक्षा ठेवल्या पाहिजे, कारण एवढं सगळं होऊन प्रशासन फक्त पैशाचं आश्वासन देत असेल आणि अशा व्यक्तीला कोणताही धडा शिकवत नसेल, आणि जर एका व्यक्तीला धडा शिकवला त्यामुळे अजून इतर लोकं जर घाबरत असेल ह्या कृत्य करण्यापासून, तर प्रशासनाने दखल घेतली पाहिजे आणि असे गुन्हेसुद्धा थांबवले पाहिजे. एक एका व्यक्तीला तुम्ही ठोस शिक्षा द्या, जेणेकरून पंधरा व्यक्ती विचार करतील अशा घटना करण्यासाठी. बाकी काही नाही, मी व्हिडिओचा एंड इथंच करते. धन्यवाद.